नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्लॉगमध्ये मी NOMAD MAYUR आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. आणि जसं की तुम्ही पाहू शकता, माझ्यासोबत आहेत अजितदादा. ॲक्च्युली आज आहे तेवीस ऑगस्ट, शनिवारचा दिवस आहे आणि आज आम्ही ठरवलं की काहीतरी वेगळं करूयात. आज आम्ही लोणंद ते मोरगाव असा पायी प्रवास करणार आहोत. मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता की पाच वाजून चार मिनटं झालेले आहेत, ऑगस्ट तेवीस सॅटरडे. तर आम्ही आमची आत्ता आम्ही आमचा प्रवास लोणंदमधून सुरू करत आहोत. बघूया पुढे काय होतंय ते. मित्रांनो, लोणंद ते मोरगाव हे अंतर जवळपास तीस किलोमीटरचं आहे आणि ही जी आयडिया होती मोरगावला जाण्याची ही पूर्णतः अजितदादाची होती. आता अजितदादालाच विचारूया त्याला ही आयडिया कशी सुचली. मग अजितदादा, ही मोरगावला जायची आयडिया तुम्हाला सुचली कशी काय?
मयूर, मी माझ्या बड्डेला लोणंद ते मोरगाव चालत जाणार होतो. मी ही कल्पना तुला सांगितली तर तू म्हणला अगोदरच जायचंय, तर आज जाऊयात.
ओके, हां हां, येस येस. त्याच्यामुळं आज आज चांगलं जरा हे पण आहे, गणपती पण येतात आहे आणि थोडंसं हेल्थ प्लस बाकीच्या गोष्टी होतीलच आहे की नाही?
हम्म. हा, जरा चालतचा आहे प्रवास करू आनंदाने.
हां हां, Okay okay. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही लोणंदच्या पुलावरून चाललो आहोत, तुम्ही पाहू शकता. मग अजित दादा, थोड्याच वेळात आता सूर्योदय होईल
सूर्योदय होईल. आपण आता निरत पाच मिनिटाच्या अंतर निरत पोचल आपण.
आणि आत्ताच आपला आपण आता आत्ताच घामाघूम झालेलो आहोत,
चालायचं.
पण बरं वाटतंय, चांगलं वाटतंय.
अरे असं पाहिजे रोज काही ना काही असं, म्हणजे रोज नाही असं
चॅलेंज समथिंग रोज नको बाबा.
चाललं पाहिजे. माझं तर लेट दिवसापासून डोक्यात प्लॅन होता.
मित्रांनो, तुम्हाला एक किस्सा सांगतो. कदाचित आमच्या माझा पहिला किंवा दुसराच व्लॉग असेल, सिंहगडचा व्लॉग होता आणि अजितच होता माझ्यासोबत.
सिंहगड, सिंहगडचा ब्लॉग
आम्ही गेलो तर अजित दादा म्हणाला की नाही नाही, आपण काय करू, वेगळ्या रूटने जाऊ जरा.
वेगळ्या रूटने. हा, हे असं रोजच्या रूटने काय बाहेर गेलाय.
मी म्हणलं कुठला वेगळा रूट?
<laughs>
म्हणला सिंहगडाच्या मागं ना आमचं गाव आहे, त्या साईड, हा कुलदैवत आहे, सॉरी कुलदैवत आहे, आणि त्या साईडनं सुद्धा जाता येतं.
कुलदैवत, कुलदैवत तुकाई देवी.
म्हणलं ठीक आहे, तुला माहिती आहे ना, चल म्हणलं. आता तुम्ही जर सिंहगडावर गेला असेल तर फ्रंट साईडने जातानाच किती आपल्याला त्रास होतो. <laughs> मी पायऱ्याने जातानाच इथे माणसाची वाट लागते.
पायऱ्यानी पायऱ्यानी जाताना त्रास होतो. मी जरा वेगळा रूट निवडला.
अजित मला नाही, मागून पण रस्ता आहे. म्हणलं चला मग.
रोड चांगलाच होता की, पण त्या जास्त वाटत म्हणून जात नव्हतं.
हा, म्हणलं दोस्त ने कहा है तो चलना तो पडेगा. म्हणलं चलो तुम. आणि असा रस्ता होता, खडतर रस्ता, घामाच्या धारा.
कामाच्या धारा
आज दादा बरं इकडे एवढं मात्र नक्की की चालण्यामध्ये अजित दादाचा नाद नाही बाबा, जोरात. आपण जो नॉर्मली चालतो, मी त्याला अक्षरशः म्हणायचो अरे थांब जरा, किती स्पीड वाढवतोय. आणि तो जो रस्ता होता म्हणजे जो नॉर्मल सिंहगडाचा आहे, हा त्याच्यापेक्षा जास्त खडतर.
चढत जावा, चढत चढत.
तिकडे तर काय सुविधा पण नव्हत्या, पायऱ्या वगैरे. तर अशा प्रकारे आमचा तो अनुभव होता, पण चांगलं वाटलं वरती गेल्यानंतर समाधान वाटलं. सिंहगडावर गेलं. विशेष करून तुम्हाला कोणत्या मित्रांची आठवण येते आज?
आता आज आपले मित्र पाहिजे होते, बबलूबाई पाहिजे होते, संतोष पाहिजे होते, सचिन मेजर पाहिजे होता, सचिन साहेब आहे भरपूर ताकद धरून माणूस आहे.
बबलू भाई, सचिन साहेब पाय होते, सचिन साहेब पाय होते, त्या सगळ्यांनी आप <laughs>
आता म्हणजे आपण निरक क्रॉस केला,
तर मित्रांनो, मागं जे तुम्हाला दिसत आहे तो आहे पाडेगावचा कॅनल. या ठिकाणी बरीचशी मुलं पोहण्यासाठी येतात.
आपण डुबकी मारू सध्या.
<laughs> अजित दादा, तुमच्या मागे पेट्रोल पंप दिसत आहे.
मयूर आपलं इंधन सकाळीच भरलेलं आहे, फुल टँक.
<laughs> हा तेच कळतं. वाट माऊली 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 रूप तुझा. तर मित्रांनो, सूर्यदेवाने आम्हाला एक्झॅक्ट निरेमध्ये दर्शन दिलेलं आहे. आमच्या प्रवासातला हा पहिला टप्पा पार केलेला आहे.
नीरा
आम्ही आता निरेमध्ये आहोत आणि जसं की तुम्ही माझ्या मागे पाहत असाल की नीरा नदी पूर्ण कॅपॅसिटीने वाहत आहे.
दत्तघाट.
आणि हा जो रोड दिसत आहे मित्रांनो तुम्हाला, हा जुना निरेचा पूल आहे आणि माझ्या मागे जो तुम्हाला नवीन कन्स्ट्रक्शन दिसत आहे तो नवीन नीरा नदीचा पूल आहे. आणि आता अजित दादाला विचारूया आपण, त्यांना काय वाटलं पहिला टप्पा पूर्ण केल्यानंतर.
आता तर चालण्याची भरपूर एनर्जी आलेली आहे, चालतच राहणार.
अरे तुझी एनर्जी कमी होती का कधी?
एनर्जी किती
मित्रांनो, पुढे जे मंदिर दिसत आहे ते आहे दत्त मंदिर. आणि जेव्हा पण नीरा नदीला पूर येतो तेव्हा हे मंदिर पूर्णपणे पाण्याखाली जातं, बरोबर ना अजित दादा?
हा,
अजून काय सांगायचं याच्याबद्दल?
पावसाळ्यात तर म्हणजे पूर आला की त्या स्लॅबच्या लेवलनी पाणी जातं आणि कधी कधी त्याच्यावर पण असतं.
हा ना, याला दत्तघाट म्हणतात ना.
दत्तघाट पण.
Okay okay. Ajit दादा, आता आपण मोरगावला तर निघालोय, पण पुढे तर बोर्ड दिसतोय दिल्ली चौदाशे चौतीस किलोमीटर फक्त. जायचं का म्हणतोस?
चल लगेच, माझी तर तयारी आहे.
<laughs> मित्रांनो, सकाळचा नाश्ता झालेला आहे, नीरेमध्ये केला आम्ही आणि आता मार्गस्थ आहोत आम्ही मोरगावच्या दिशेने.
मोरगाव
बघू आता किती वेळ लागतोय ते. जरा अष्टविनायक गणपतीची सुरुवात मोरगावच्या गणपतीपासून होते आणि थोडक्यात त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर सिंधू या राक्षसाचा वध करून गणपतींनी या पृथ्वीची रक्षा केली होती, त्याच्यामुळे ह्याला खूप मानाचं स्थान आहे. अजित दादा, तुम्हाला काय म्हणायचं याच्यावर?
आता गणपतीचं आगमन थोड्या दिवसात होत आहे, तरी चाललो आहे मोरगावच्या गणपतीला.
ओके,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर मित्रांनो, मोरगावच्या दिशेने आम्ही चाललो आहोत आणि आता जवळपास हा सरळ रस्ता, सरळ म्हणजे एक वीस एक किलोमीटरचा टप्पा राहिलेला आहे, तो पार झाला की आपलं मोरगाव आलं. प्रकारे आपल्या ग्रामीण भागातून, ग्रामीण भारतातून चालण्याचा अनुभव वेगळाच आहे. आणि त्याच त्याच सॉरी माफ करा, पुढे कुत्रे आहेत त्याच्यामुळे मी जरा टरकलेलो आहे.
भीती वाटली म्हणून
<laughs> कौलारू घरे. अजित दादा, पार इटली सारखा सीन आहे हा तर.
आपलं भारत काय कमी का, इथल्यापेक्षा मस्त आहे इथे.
हा मग काय, मगासपासून आम्ही थोडंफार ऊन होतं त्यामुळे घाम आला, पण या ठिकाणी आलो, जबरदस्त सावली आहे या झाडाखाली. काय म्हणता अजित दादा?
हो, मस्त झाड आहे.
थोडासा विसावा आणि पुन्हा एकदा प्रवास सुरू.
असं झाड बघायला भेटतात का? आहे का?
या ठिकाणी अजित दादा पुन्हा एकदा बालपणात रमताना.
हो, असं
लोणंदपासून इथपर्यंत आम्हाला जवळपास अकरा किलोमीटर आम्ही पूर्ण केलेले आहेत आणि मोरगाव अजूनही एकोणीस किलोमीटर दूर आहे. तर चला न थांबता पुन्हा एकदा सुरू करूयात हा प्रवास.
अजित दादा, तुमच्या आणि माझ्या दोस्तीसाठी एक गाणं म्हणतो,
म्हण ना, म्हण अवश्य.
म्हणू का? तेरे जैसा यार कहा, कहा ऐसा याराना. तर अजित दादा, पुढचं दृश्य बघून तुम्हाला काय म्हणायचं?
आता पुढचं दृश्य वाहनं रोडला कमी आहेत.
ओके,
मोरगाव येईलच आता. मग आता अंदाजे अंदाजे किती चालवत आलंय ती पण आता मला काय जास्त माहित नाही, पण येईल तासाभराच्या अंतराने मोरगाव येईल.
आहे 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 ऑन the way.
Ganpati Bappa मोरया होणार आहे.
हा, चालेल चालेल. तर मित्रांनो, मगासपासून आम्ही बसण्यासाठी सावली बघत होतो आणि एकही असं त्या प्रकारचं झाड,
इथं इथं राजेश भाऊ
आणि इथे आम्हाला येऊन इथे एक झाड दिसलेलं आहे. तर थोडासा इथं आराम करतो आणि मग पुढचा प्रवास सुरू करूयात, आहे ना? बस बस. मित्रांनो, अशा या निर्मनुष्य अशा ठिकाणी जिथं लोकवस्ती फारच कमी आहे, अशा या रोडवर आम्ही दोघंच चालत आहोत आणि जाता येता आम्हाला गाड्या दिसत आहेत. खूप इच्छा होते लिफ्ट घ्यायची, पण लिफ्ट घेणार नाही आम्ही. चला. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आमच्या टार्गेटच्या जवळ येत चाललेलो आहे आणि हा असा अवघड मार्गी वळणाचा घाट आहे. अर्ध्यापेक्षा जास्त अंतर आम्ही पूर्ण केलेलं आहे आणि ह्या अशा फॉरेस्ट टाईप एरियामधून आम्ही चाललो आहोत आत्ता.
फॉरेस्टच आहे, थोडे प्राणी पण येत असतात, काही लोक हरिण असं ससं तर असतातच, पण असं लोक सांगतात हा, हरिण भरपूर आहेत.
फॉरेस्ट आहे ना? हां हां. कुठल्या प्रकारचे पा प्राणी आढळतात? हां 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 ना.
हा,
ओके. मित्रांनो, चालून चालून पूर्णपणे थकलेलो आहे आणि जरा एका झाडाखाली थोडा आराम करण्यासाठी पडलो आहे, कारण <laughs> मला खूप वाटतं की पुढं जावं, पण माझे पाय ऐकत नाहीत की पुढं जायचं की नाही. ते म्हणतात जरा थांब, जास्त लोड नको घेऊस. त्यामुळे थोडा वेळ थांबतो आता पाच एक मिनटं आणि पुन्हा आपल्या जर्नीला सुरुवात करतो. अजितदादा बसलेत बघा पुढे, तुम्हाला दाखवतो. अजितदादा काय म्हणतात पाय?
आता पाय माझे तर म्हणजे एवढं काय मला जाणवं ना, पण जरा आराम पण पाहिजे.
हम्म, हम्म.
उगाच चालून चालून कुठेतरी एकदा दाखवायचं, त्यापेक्षा थोडा आराम पाहिजे.
<laughs> या तेच ना, थोडासा आराम
थोडा आराम करून आता आम्ही पाच मिनिटाच्या अंतराने निघणार आहोत मोरगाव.
निघणार आहे. ओके. मित्रांनो, प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर अजितदादा आणि मी मोरगावचा हा प्रवास पूर्ण केलेला आहे.
एकदाच
अजितदादा, काय म्हणायचं तुला?
जरा खडतर प्रवास होता, पण गणपती बाप्पाची एक भक्ती साथ होती, त्यामुळं रडत म्हणजे थोडं त्रास घेत पोचलो आम्ही आता मोरगावमध्ये.
हां हां. ॲक्च्युली जोपर्यंत ढगाळ वातावरण होतं तोपर्यंत काही त्रास झाला नाही, पण जेव्हा ऊन पडलं ना, शेवटचे पाच सहा किलोमीटर आम्हाला खूप त्रास झाला.
हम्म जरा ऊन आल्यामुळं
म्हणजे थोडक्यात क्रॅम्प्स वगैरे आले, पण it's okay. इथे आल्यानंतर खूप चांगलं वाटतंय. आता बघू, दर्शन वगैरे घेतो आणि नंतर <laughs> विरलंय.
सगळं आमचं दुःख आता संपलेच जमाय.
हा, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
<laughs>